आज ना मी तुम्हाला शिळ्या भाकरीपासून भुगा बनवून दाखवते. आमच्या इकडे भुगा म्हणतात याला, तुकडे पण बोलतात काही भागात. तर आपण माझ्याकडनं 1.5 भाकर उरली रात्रीची, तर चला मस्तपैकी असा भुगा बनवूया आपण. आता याचे आपण थोडे थोडे तुकडे करून घेऊ आणि मिक्सरमध्ये याला बारीक करणार आहोत. तुम्ही हवं तर हाताने केलं तरी चालेल. तसं मस्त याचं बारीक बारीक करून थोडे अर्धाले करून आपण मिक्सरच्या भांड्यात टाकूया. हे पण मिक्सरच्या भांड्यात टाकलं ना, आता आपण याला झाकण लावूया आणि बारीक करून घेऊया. हे पहा आपलं भाकरीचे एकदम मस्त असा भुगा झाला आहे आपल्या भाकरीचा. छान असा बारीक करून घ्यायचा. आता आपण ना हा साईडला ठेवूया. आता आपण इकडे कढई मांडली आहे, कढईमध्ये टाकूया 1 चम्मच तेल. तेल जास्त नका वापरू इथे. तेल थोडं गरम झालं की 1 चम्मच राई टाकूया, 1 चम्मच जिरे, थोडंसं तडतडून द्यायचे. त्यानंतर आपण इथे 3-4 हिरव्या मिरच्या टाकूया, थोडासा कढीपत्ता. मिरच्या 1-2 मिनटं परतून द्यायच्या चांगल्या, म्हणजे छान त्याचा ना तिखटपणा जास्त मस्त तेलामध्ये उतरतो. आता इकडे आपण 2 कांदे घेतलेत बारीक चिरून, तर कांदे टाकूया. आणि कांदा इथे आपल्याला एकदम असा डार्क लाल करायचा नाही, फक्त सॉफ्ट करून घ्यायचा आहे. फक्त 1-2 मिनटं आपण कांदा सॉफ्ट करून घेऊया. इथे मी ना थोडंसं हिंग टाकले, तुम्ही टाकलं नाही टाकलं तरी चालेल, ऑप्शनल आहे. हाफ चमच हळद टाकायची. आणि मी थोडीशी शेंगदाणे ते भाजून ना सालटे काढून घेतले, तसे अर्धाले केले. आता शेंगदाणे भाजून घेतलेत म्हणून मी नंतर टाकलेत, तुम्ही जर आधीच टाकले ना तर तेलामध्ये परतून घ्या व्यवस्थित शेंगदाणे पहिले. थोडीशी कोथिंबीर टाकली आणि 1-2 मिनटं परतून घेऊया आपण तेलामध्ये. खूप छान लागतो भुगा अशा प्रकारे. आणि याच्यावर मी पाणी नाही मारले तरी पण आपला भुगा एकदम सॉफ्ट होणार आहे. आता आपण सगळं भुगा याच्यामध्ये टाकलं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
तुमची भाकर जास्त कडक असेल ना तर तुम्ही पाण्याचा शितोडा इथे मारा, तरी पण आपण तसं झाकून ठेवलं ना व्यवस्थित सॉफ्ट होते. मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. स्लो गॅसवर झाकून ठेवायचं, एकदम मस्त सॉफ्ट होते. आता आपण झाकून ठेवूया 2 ते 3 मिनिटासाठी. आपला भुगा एकदम मस्त असा सॉफ्ट होईल, कडक अजिबात नाही लागत. हे बघा 3-4 मिनटं झालेत, स्लो गॅसवर ठेवलं होतं मी आणि भुगा आपला एकदम मस्त सॉफ्ट असा झाला आहे. तुम्हाला जर कडक वाटत असेल ना तर तुम्ही हाताने असं दाबून बघा, एकदम सॉफ्ट आहे, कडक नाही लागत. तयार झाला आपला भुगा एकदम चटपट आणि मस्त असं शिळ्या भाकरीचा नाश्ता तयार झाला आपला. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला ना तर लाईक करत जा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.